तुम्ही काय करा, तुम्ही फक्त पेपर, न्यूज चॅनल आणि इतर यूट्यूबरच्या मागं पळा. लक्षात आलं का? तुम्हाला जर गरज नसेल तर इथं तुम्हाला कोणी आमंत्रण दिलेलं नाही आहे. तुम्ही ताबडतोब एक्झिट घ्या. लक्षात आलं का? इथं माझ्याकडे एक सेकंद लागतो मला एखाद्याला नाही का कायमचं हुसकून लावायला. तर तसं काय कच्चं बिच्चं समजू नका, दूधखुळा नाही आहे मी. लक्षात आलं का? विषय भरकटवणं आलं का लक्षात? मला माहिती आहे कुठल्या तालुक्यात कोण अध्यक्ष आहे, कुठल्या ह्याचा, लक्षात आलं का, संघटनेचा वगैरे. तुम्ही बसा आयुष्यभर शाश्वततेचे नाही का हिंदोळे घेत. इथं आम्ही रात्रंदिवस पूर्ण रिसर्च करून काहीतरी वेगळ्या धाटणीने पुढं जायचा प्रयत्न करत आहोत. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुमच्यासाठी सगळ्यांना एक ताकीद देतो, जे कोणी इथं आहेत त्यांना एक सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल की आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि हा माणूस आपल्यासाठी काहीतरी पळापळी करतोय, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही असल्या गैरसमजात राहू नका. मी वेळोवेळी सांगितलेलं आहे, तुमच्या हाताला हात धरून जी तुमच्या सासरवाडीच्या लोकांनी त्यांची जीवाभावाची, लक्षात आलं का, जी काय म्हणतात त्याला, त्यांची मुलगी तुमची जीवनसंगिनी तुमच्यावरती जबाबदारी म्हणून, एक तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात म्हणून तुमच्या संसाराला सुरुवात म्हणून त्यांनी एक पहल केलेली आहे. आणि तुम्ही म्हणताल आम्ही बॅचलर आहोत, तर बॅचलरसाठी नाही, भविष्याचा विचार करा आणि त्या अनुषंगाने त्या आशयाने तुमच्या संसारवेलीवरती जी महाराष्ट्राचं भविष्य फुललेलं आहे, फुलत आहे, किंवा भविष्यात जे कोणी असतील ना म्हणतात ना त्याला लग्नाळू, तर ज्यांची फुलणार आहेत, तर अशा सगळ्यांच्या आशयाने हा उपक्रम आहे. लक्षात आलं का? वुमन एम्पॉवरमेंट म्हणजेच महिला सक्षमीकरणाच्या आशयाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आपण ख्याती जगभर पाहत आहोत. लक्षात आलं का? तर आता थोडंसं सावध व्हा. येणारा काळ हा परत एकदा जसं झाशीच्या राणीनी किंवा राणी चेन्नम्मानी किंवा तुमच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यासारख्या रणरागिणींनी लिहिलेलं आहे. तर तीच सुरुवात आता TV लावून बघा, त्याच्यावरती दिसल तुम्हाला. लक्षात आलं का चरितार्थ कसा असतो आणि कुठून सुरुवात करायची असते. अगदी तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता सगळ्यांचा नामोल्लेख करणं मला इथं शक्य नाही आहे. लक्षात आलं का? तर महिला बचत गटाने जशी सुरुवात केली ती तसंच आता नाही का त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांना हातभार लागत आहे आणि वेगवेगळे निकष आहेत. आलं लक्षात? प्रत्येकाच्या एका शाश्वत प्रकारे पुढं जाण्यामध्ये काही अपवादात्मक घटना वगळता काही तुमच्या त्या चालकांनी देखील तिथं परत अशा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या उपक्रमाच्या लाभार्थींच्या पैशावरती देखील डल्ला मारलेला आहे. मानठा जे प्रस्तावित एक औद्योगिक वसाहत असणार आहे, चुंचा, मांठा आणि वरवट येथील तो थोरात म्हणून जो काय म्हणतात त्याला, तो जो केंद्र चालक आहे, तर त्यांनी अशी अनागोंदी केलेली आहे किंवा इतर छुटपुट घटना वगळता. लक्षात आलं का? तर आम्ही एका मोठ्या आशयाने प्रेरित असे लोक आहोत आणि आम्हाला देखील तशाच आशयाचे प्रेरणेचे लोक अभिप्रेत आहेत. आलं लक्षात? तुटपुंजा मानसिकतेने जर का तुम्हाला स्वतःला सांभाळणं होत नसेल तर तुम्ही काही दिवस थोडंसं दूरच राहा. लक्षात आलं का? तुम्ही तुमचे पहिल्यांदा बौद्धिक निकष वाढवा आणि स्वतःला पहिल्यांदा त्या विचारसरणीपर्यंत, लक्षात आलं का, पात्र करा आणि मगच पुढं काहीतरी दिशादर्शक ठरणं वगैरे, दशादर्शक परिस्थितीतून दिशादर्शक ठरणं वगैरे हे निकष नंतरचे. लक्षात आलं का? सौरभ कदम.